अगं नाव घे.
हा, घे ना, घे, घे.
हा.
ऐका मंडळी, कणकण कुदली मनमन माती, कणकण कुदली मनमन माती, मनमातीच्या उभारल्या भिंती, शिकारले खांब, सासूबाईंच्या पोटी जन्मले राम. राम नाही म्हटलं, नाव नाही घेतलं. अहो, राम नाही म्हटलं, नाव नाही घेतलं. 32 पानं 32 सुपाऱ्या, 32 पानांना लावला चुना.
तेवढं चांगलं जमतं.
चालू कशी? गळ्यात गंतन.
हाय काय?
हाय.
हाय हाय.
गळ्यात गंतन. बोलू कशी? अगं ले.
हा.
विलास शेलारांची.
काय सांगतेस?
ले, विलास शेलारांची सून दत्तात्रय साळुंक्यांची आणि अस्तुरी. अस्तुरी.
कोणची ग?
विजय लाडांची.
अगं, काय सांगतेस?
हा.
छानच नाव घेतलंस.
हा, आता तू घे, तू घे.
मी कोणाचं घेऊ, मला जरा सांग.
तू ना कोणाचं घेशील?
विलास रावांचं घेऊ.
हा, विलास.
बघा मावशी, उशीर होईल.
हा, घे, घे. उशीर हो, पटापट घे.
उशीर होईल, जरा पदर घेते.
हा, पदर घेते.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर उशी, उशीवर बशी, बशीवर ठेवला पेड्याचा पुडा. ऐकताय ना मंडळी, नाव घेते. आदलं घर मधलं घर, मधल्या घरात पलंग, पलंगावर उशी, उशीवर बशी, बशीवर ठेवला पेड्याचा पुडा. बसायला दिला घोडा, घोड्याची जात हलकी, बसायला दिली पालखी, पालखीला आलं बोंड, दाखवली हत्तीची सोंड, हत्तीच्या सोंडे शेजारी सुपा एवढे कान, दाखवली उंटाची मान, उंटाच्या मानेवर ठेवल्या हळदी कुंकाच्या पुड्या, दाखवल्या विठ्ठल रखुमाईच्या जोड्या, विठ्ठल रखुमाईला भरते सात संतांची सभा. आता की नाही मला आगीनगाडी आणा, रेल्वेत बसीन.
अगं ऐक तरी.
मावशी, अगं ऐक ना. हा, आता की नाही मला आगीनगाडी आणा. आगीनगाडीत होता कर, बघितला वाळकेश्वर, वाळकेश्वरला आहेत निरनिराळ्या फुलांच्या बागा. आता की नाही मला रेल्वे गाडी आणा, रेल्वेत बसीन.
मावशी, रागवली ना ती.
अगं काय ग मावशी, आगीनगाडीत आहे मरणाचा कर, बघितला वाळकेश्वर, वाळकेश्वरला आहेत निरनिराळ्या फुलांच्या बागा. आता की नाही मला आगगाडी आणा, आगगाडीत बसीन, एकविरीला जाईन, एकविरीचं दर्शन घेईन. एकविरीचं दर्शन घेताना लिहिते सौभाग्याचा चुडा, चुडा लिहिताना खूप केली खटपट, बसायला दिली फटफट, फटफटीवर बसताना खूप केली घाई, बघितले वाई, वाईत आहे धान्याचे गोटार, बसायला दिली मोटार, मोटारीत बसून बघितली हिरवळ, बघितले शिरवळ, शिरवळीत घेतला चुना, बघितला स्टेशन पुणा, पुण्यात आहे गर्दीचा कर, बघितले मुंबई शहर, मुंबई.